माझा का?
हा, माझ्या बापाचं नाव काढायचं नाही.
तू माझं नाव काढायचं नाही.
हा, माझ्या बापाचं नाव तुम्ही काढायचं नाही.
मी तुला आलोय का माझी मी बाजू बसलो इथं.
बाजू बसलाय का उपकार केलं काय?
तू उपकार करतेस का आमच्यावर?
मग कशाला बोंबलताय माझ्या नवऱ्याच्या नावानं?
तुझ्या नवरा कशाला आमच्या अंतकडे बोंबालतोय?
हा? काय बोंबलतोय म्हणजे?
हा
हा, आज काय करायचं नाही तसलं आता. हा.
हा, तू पण माझ्या नादाला लागू नकोस.
आता बांधल्या राहिल्या म्हणल्यावर तुमच्या तुमच्या परीनं तुम्ही राहा.
हा,
सोनं गाडी नाही कशी तशी.
ए तुझं थोबाड बघायची मला ही नाही.
हा. मग थोबाड बघा ना, माझ्या नावावर कशाला तुम्ही रचताय?
कोण तुझ्या नावावर बोलतच नाही.
हा? आता कसं बायकोला आता सोनं घेऊ वाटू नका.
तुझ्या
आता काय करायचं, दिरानं गबाळ दाबलं, सगळा पैसा दीर घेऊन बसला. आता नवरा काय बोंबलतोय? नवऱ्याच्या अंगात लय काय होती तेव्हा घर बांधून दिलं. आ? नको म्हणते ना.
अग तुझं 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 प्लॅनिंग होत, तुझं प्लॅनिंग होत.
हा, मला घर बांधायचंय. आणि दिलं की बाबानं आता घर. हा, एवढा मोठा हॉल घेतला, एवढी मोठी खोली घेतली, हा, आणि किचन दिलं म्हणून अजून तळमळ करताय तुम्ही.
आ
हा, पाकच नखरे आहेत. माणूस किती गप्प बसावं? हिनं इकडून उचलायचं बोंबलायचं, त्याला तिकडून उचलायचं बोंबलायचं.
मग अगं म्या बांधलं म्हणून तर जगती यायचं, एवढं लक्षात ठेव.
हा, होय. काय केलं तुम्ही? कष्ट काय केलं?
मी अगं मी जर करत नव्हतो तुला राहायला जागा नव्हता.
नाही नाही, कष्ट काय केलं? हा, राहायला जागा. माझा घर माझं घर होता.
मोठं तोंड करून बोलू नकोस, मोठं तोंड करून बोलू नकोस.
हा, मोठं तोंड करून बोललो तू.
हा, तुझं थोबाड बघायची मला हे नाही.
आणि मी तर कुठं तुमचं थोबाड आवडत?
कशाला इतकी तिथे कट्ट्यावर माझ्या?
का तुमचं एकटीचं कटा आहे काय?
मग
हा, या ह्या दरवाजापासून तिकडं कटा घ्यायचा.
माझी खोलीतच आहे.
हा, मग तुम्ही आडे अडचणीत का बरं का बांधले ते घरात?
हा, का बरं बांधली माझी?
माझ्या तिकडे बांधायचं मग.
बांध घे, नवऱ्या कोण पैसा घे, बा कोण पैसा घे, बांध.
बांध की. हा, मला काय खड्ड्यामध्ये राहायचं ना तुम्ही?
हा लागली सांगाय.
हा, बांधण हे कर म्हणायला.
माझा नखरा करू नकोस तशी.
नाही नाही, मला मला का तुम्ही बोलू नका. आणि माझ्या नवऱ्याबद्दल बी तुम्ही शब्द बोला.
कोण तुझं थोबाड का
तुम्ही काय अंगावर धावून आलता मग? काय कारण काय अंगावर धावून आलता?
काल म्हणजे त्याच्या अंगात हीच होती तेवढी.
काय होतं? आ, स्वतः असं माझं बसाय दोन पाय फाकायचं आणि आरामशीर बसायचं, दुसऱ्याच्या नावाने बोंबलायचं.
मग दुसऱ्या नावात ती माळाला जाऊन बोलतोय म्हणून मी बोलतो त्याला.
आ,
मी त्याचं नाव काढतोय का?
बोलतोय आणि मी कोणाचं नाव रचलं तर माझं का बरं नाव घेतलं मग तुम्ही?
अगं कोणाचं तुझ्या धमक होती तेव्हा चार तोळ माग माग केला नवऱ्याला आमचा.
आ, अरे नवऱ्याचं गबाळ तुम्ही दाबलं.
अग
आता नवऱ्याला बोलायला आता मला थोबाड नाही की.
अगं माझं गबाळ तो दाबलंच, खाल्लंच पाहिजे बर तो.
आ, किती रुपये दिले तुम्ही मला? आ, वय पाहिली बर खाल्लं.
हा, म्हणून तर मोठी झालीच खाऊन खाऊन.
आणि तुम्ही आता वाळून वाटून गेला ना का? माझ वाढण्याची पडणार तुमच्या अंगावर.
आयत खात होती, आयत आयत खाल्लंच माझ्या जीवाव, माझ्या जीवाव, माझ्या गावात माझ्या जीवाव झोपून खाल्लंच.
हा. वय वय, म्हणून तर बाबा होती काय की स्वयंपाकाला बाया. होय, आणि तुम्ही माझ्या जीवावर पुसून काढलं.
हा, तुझ्या जीवावर तू नाही काही कष्टाळू बाय.
आता कसं बसताय? आ, होय, कष्टाळू बाई, तुम्ही लय कष्टाळू होता.
तुला ना शेणाची शेणाची पावती उचल ना तुला.
माझ्या नवऱ्यानं घर बांधलं, सिमेंट आणतो, इकडं विटा आणतो, म्हणून दोन दोन दिवस बाबा तिकडं जायचा. आ, आणि सगळं नवऱ्यानं घर बांधलं. कशाचं कष्ट केलंय माझ्या बायकोला केलंय.
मग केलंयच ना, केलंयच माझ्या बायकून.
आ, होय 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 होय, बायकोच्या हाताला घट पडला असतेलं.
तर
आता तेल लावून मालिश करा. फिरतात हे घेऊन.
तू सांगायची काय गरज आहे? तुझ्या असल्या वासनानंतर तुझी तू भोगायची लागली.
हा, मला बघायचं काय नाही, माझ्या मला मस्ती कराय. ए, तुम्ही 10 भाकरी खाऊ द्या, मी एका भाकरी चुकी आहे.
सुकी माझं दाबलीस ना.
तुमचं काय जबाब दिलं तुम्ही मला?
80 80,000 दाबलं ना.
80,000 तुम्ही त्यातली 300 घेतली.
तुझ्या तुझ्या बाण काम केली का मला का मला दाबलं म्हणतीस मग?
आ? नाही नाही, कमाल दाबलीत का मग?
आ आ का दाबलं?
आ?
हे घर बांधलं, रानं नीट केली, ही गाडी घेतली तुझ्या नवऱ्याच्या नावावर करून दे की तुझ्या धमक आहे तर माझ्या नावावर.
आ, आता बाया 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 फिरताय बी तुम्हीच गाडीवर या.
आ आ वाड बोलून घेतलं नावावर करून.
आ? त्या गाडीवर बी तुम्हीच फिरताय. आणि नावावर करायचा आता दिवस गेला, दिवस गेला आता.
हा. मी
हा.
पण जुनी होस तर मी तुम्हाला गाडी येत नाही. ए भंगाराला ज्यावेळेस होईल त्यावेळेस ततच ततच सोडून देईन दुसरी गाडी.
हा, तेव्हा बघा येईल. हा, अहो, पैसा आहे शेवटी, पैसा आहे माझा तुमच्याकडे.
मग हाय ना कमवतोय पट्टे इरशिव.
हा, होय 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 होय.
तुझ्यासारखं का घरात झोपतो काय?
रोजगाराला जाताय ना का? रोजगाराला जाताय?
तुझ्यासारखं घरात झोपतो का?
नाही नाही, रोजगाराला जाताय. तरी म्हणलं गावात कशी पाती लागली आहे, ते पावसा पाण्यात काम करून आता गाडी घ्यायचा मोठी म्हणून.
आग आग तुझ्या धमक होती, तुझ्या धमक होती तर तवाच व्हायला राहायचं. आ तुझ्या धमक होती तर तवाच व्हायला राहायची.
अहो, मला आता बी व्हायला राहत नव्हतं, पण तुम्हाला कसं वाटलं, हे लोक गबाळ दाबलं म्हणतील तर आपल्याला बायकोला सोनं घेतलं, हिला बी द्यावं लागल म्हणून तुम्ही व्हायला राहिला.
आ तर
हा
आग तुला घेतलं बरं फेकून दिलंस.
हा, फेकून दिला.
हा तुला घेतलं बरं तुला फेकून दिलंस.
आता तुम्हाला कोण खातं? हा, स्वतःच्या बायकोला कसं एक तोळा आणला?
मग ए अजून 10 तोळा घेईन.
हा, 10 तोळा गेला.
हा
आता जावा शेण काढा काट्या घेऊन लोकांच्या सालाने.
हा त्याला येऊ दे, काही सांगतो त्याच्या नखरा किती आहे ती.
काय येऊ द्या, कोण यायचं ते येऊ द्या, मी बघते आता.
येऊ दे की माळा जाऊन बोंबालतोय ना, येऊ दे त्याला, त्याला सांगतो कसा आहे ती.
हा
लय डाळ नसली त्यानं.
मी बी बघते आता.
मी झोपून खाल्लं तर मला सरत नाही.
होय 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 होय.
हा तुझ्यासारखी नाही.
झोपून खावा ना उभ्यानं खावा, मला काय घेणं नाही.
आगे आग झोपलो तरी कमी पडत नाही आपल्याला.
अहो, झोपून खावा, उभ्यानं खावा, नाहीतर फेकून द्या, मला काय घेणं देणं.
आपली वासना चांगली आहे, वासना तुझ्यासारखी नाही. हा तू माझ्या नादाला लागू नको.
हा, मी बी कुणाच्या नादाला लागत नाही.
माळाला जाऊन बोंबालतोय
हा, माझं नाव घेते ते डायरीला. आता बायकोला काय होतंय? हा, बायकोला काय होतंय?
मग तुझा नवरा कसा माळाला जाऊन बोंबालतोय? येऊ दे त्याला, जाऊ बोंबाल त्या नखरा लावला का रे तुम्ही? माळाला जाऊन बोंबालतोय, तुझ्या धमक आहे का?
तुझ्या धमक आहे का?
तू आबा तो नाटक करू नको, उचलून दापटी ना.
फुगवून आणली मी.
मला सांगतोस का मग?
दूध खातोय मी.
हा, खाय घे मग तू. अरे मी एकाच खाईन, मी एकाच खाईन.
ए, तू राखायला, तू पण राखायला.
हा हा माझी माझी मसरती मानी मी.
राखून
ए,
तू मस्तीत बोला आणि बुक्कीत नाक तुझं.
खाली.
तुला काय वाटतंय रे मजा?
खांडबाबा कसं सांभाळलाय?
आर सांभाळ, मी सांभाळाय. हा, माझी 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 मला वाटून दे.
एक घे की एक मस्त
एक मस्तीत तू काय पेकटात लात घालीन, नाटक करू नको.
बर दोन घे.
मस्तर माझे आहेत सगळे, नेहमी मला मस्तर वाटून द्यायची. तू ये, तुला जाऊ तू कसा आहे ते. तुझ्यात लय नखरा आलाय रे. ये तू, तुला मज्जा वाटायला लागली रे. आ मज्जा वाटते का तुला? तू ये मस्तर बांधून तुला जाऊ तू कसा आहे ते. अगं बुआंबल बुआंबल किती बिन बुआंबल, मला काय फरक पडत नाही. हा मला ए ना देऊ नको, मी डेअरी येऊन आणेन. कोण तुझ्या तुझ्याला खायला लागलं? तुझ्या दमा काय तर राहू दे, माझी माझी नेहमी मसरत कचा कच मका तोडून घालतो कांदाडच्या कांदाड. तुझ्या जीवा आहे का माझी मसर? जगतोय जग माझ्या मसरा जीवाव. लायकीत राहा, नाद करू नको माझा. मजा वाटते बरे तुला? बोट सडली मग मी का करू? वत राखेल तुझ्या बोटाव. हा टाकी शाल नाही तर खा, मला का करायचं आहे? तुझ्यात लय धमक आहे ना, तुला मजा वाटते रे. तुझ्यात धमक आहे तर समोर येऊन बोल की, माळाला कशाला जाऊन बोलतोय? बायको इथं लागते तोंडाला.
तुला दोन शेरड सांभाळायला
ए माझ्या शेळाला कंदाडच्या कंदाड आहे ती. आता नेहमी म्हणल्यावर ना तू थोबाड फुटल त्यात. नेहमी म्हणल्यावर ना नेहमी तुला द्यायची आहे ती.
तुला पावसात बाहेर निघायला येतंय का?
आर माझं शेड मध्ये बसून खाऊ दे, मसाला सरत नाही. बाजरी घालील कंदाडच्या कंदाड तोडून, मका घालीन. तुझ्या जीवावर मी आहे ती वीर. खातोयच माझीच बाजरी खा घे, बाजरीला हात लावू नकोस कपट्या. फिडशील र फिडशील, माझं इसकावून घेतलं फिडशील, कुठे तर फिडशील. माळा जाऊन बोंबलू नको. तुझ्या धमक आहे तर ये इथं बोल आणि माझा प्रश्नाचं उत्तर दे.
अरे मी जनावर राखते, ह्याचं उत्तर दे, चल बाय.
तुझं आणि तुझ्या बायकोचं स्वांग होत, स्वांग होत घर बांधताना. घे घे तुझ्या धमक आहे तर बायकोला सोन आता 80,000 दाबलंच. चांगल्या चांगलं पैसा हाय तुला आता, सोकलायच की. उसनं तुला जागे हुडकत उसनं देते कोण अक्का जग तुला. तुझी लायकी बी नाही उसनं मागायची.
महिन्यात देतो तुला.
मुसऱ्या.
अरे बघ, ही पाय माझं हितात देत आहे.
आर तुझं पाय सडू दे, मला काय घेणं देणं आहे?